Parbhani शहरातील जायकवाडी विभागात असलेल्या एका शासकीय कार्यालयामध्ये आग लागल्याची घटना घडली असून या घटनेमध्ये कार्यालयातील साहित्याचं नुकसान झालं आहे. आग लागल्याची घटना घडल्यानंतर अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं होतं. त्यांनी मोठ्या प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आणली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.